नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. प्रत्येक शासकीय यंत्रणांनी परस्परात समन्वय ठेवून आषाढी वारी यशस्वी करावी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे आढावा बैठकीत निर्देश. शेतकऱ्यांवर बोगस बियाणे आणि औषधे माथी मारणाऱ्या विक्रेत्यांवर होणार कडक कारवाई. खरीप हंगामात बोगसगिरीवर कृषी खात्यांच्या पथकाची राहणार करडी नजर, जिल्हा कृषी अधीक्षक यांची माहिती. महापालिकेच्या वतीने बेकायदा होर्डिंग स्ट्रक्चरवर सलग चौथ्या दिवशी कारवाई. गॅस कटरच्या साहाय्याने विविध इमारतींवरील उतरवले स्ट्रक्चर. जुन्या पुस्तकांच्या बाजाराला पुन्हा एकदा आले सुगीचे दिवस. नव्या पुस्तकांच्या दरात वाढ झाल्याने जुनी पुस्तकं घेण्यासाठी ग्राहकांची वाढली गर्दी. विक्रेत्यांनी व्यक्त केले समाधान. आणि सेंट जोसेफ शाळेजवळ तीन कारचा झाला अपघात. भरधाव वेगाने आल्याने चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. सोलापूर जिल्ह्यातील सर्व शासकीय यंत्रणांनी त्यांच्यावर सोपवलेली जबाबदारी कार्यक्षमपणे पार पाडावी, तसेच वारी कालावधीत उपलब्ध करून द्यावयाच्या सुविधा पंधरा जूनपूर्वी पूर्ण कराव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आढावा बैठकीत दिले आहेत.
पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी यात्रा दरवर्षी आषाढ शुद्ध एकादशी या दिवशी भरते. यावर्षी दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे अडीच वाजता राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते शासकीय महापूजा होणार आहे. तर सहा ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस हा यात्रा कालावधी असून या कालावधीत दहा ते बारा लाख वारकरी पंढरपूर येथे येतात. तरी जिल्ह्यातील सर्व संबंधित शासकीय यंत्रणांनी ही आषाढी वारी यशस्वी होण्यासाठी परस्परात योग्य समन्वय ठेवून दिलेली जबाबदारी अत्यंत काटेकोरपणे पार पाडावी, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आषाढी वारी दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पूर्वतयारी आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर जिल्हाधिकारी तथा इन्सिडेंट कमांडर मोनिका सिंह ठाकूर, पंढरपूर उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे मुख्य अधिकारी राजेंद्र शेळके, माळशिरस उपविभागीय अधिकारी विजया पांगारकर, पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, पंढरपूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अमित निमकर, महावितरणचे अधीक्षक अभियंता पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास मुळे, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांच्यासह अन्य संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, प्रत्येक शासकीय यंत्रणांनी परस्परात चांगला समन्वय ठेवावा. प्रत्येक विभागाने आषाढी वारीनिमित्त त्यांच्या विभागामार्फत करण्यात येणारी सर्व कामे विहित कालावधीत पूर्ण करावीत. तसेच इतर विभागाकडून त्यांच्या विभागाशी संबंधित कामे ही त्या त्या विभागाशी पाठपुरावा करून पूर्ण करून घ्यावीत. आषाढी वारीत सर्व मानाच्या पालख्या, त्यांच्या समवेत येणाऱ्या दिंड्या व लाखो वारकरी भाविक यांना प्रशासनाच्या वतीने सर्व आवश्यक पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या माध्यमातून आषाढी कालावधीत कोणतीही अनुचित घटना घडली तर त्यावर तात्काळ कार्यवाही करण्यासाठी घटना प्रतिसाद प्रणाली म्हणजेच इन्सिडेंट रिस्पॉन्स सिस्टीम वापरण्यात येत आहे. ही सिस्टीम वापरणारा सोलापूर जिल्हा हा राज्यातील एकमेव जिल्हा असल्याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी ढोले यांनी दिली. तसेच पालखी मार्ग व पंढरपूर शहरात बेचाळीस आपत्ती प्रतिसाद व मदत केंद्रे स्थापन करण्यात आलेली असून ही केंद्रे यात्रा कालावधीत चोवीस तास कार्यान्वित राहणार आहेत.
शेतकऱ्यांवर बोगस बियाणे आणि औषधे माथी मारणाऱ्या विक्रेत्यांवर कृषी खात्याची करडी नजर असून खरीप हंगामात बोगसगिरीवर कृषी खाते पथक संबंधित विक्रेत्यांवर कारवाई करणार आहे.
शेतकऱ्यांच्या माथी बोगस बियाणे, कीटकनाशक मारणारे तसेच अधिक दराने खते विक्री करत असलेल्यांना पकडण्यासाठी कोणी तक्रार करो अथवा ना करो, कृषी खात्याचे अधिकारी स्टिंग ऑपरेशन करणार आहेत. कृषी खात्याच्या पथकाने वितरक, उत्पादक आणि विक्रेत्यांकडील मुदतबाह्य औषधांचा साठा स्वतःहून तपासणी करायचा आहे. चांगला पाऊस पडला, पेरणी सरासरीपेक्षा अधिक क्षेत्रावर झाली, बागायती क्षेत्रात वाढ झाली की खते, बियाणे व कीटकनाशकाला मागणी वाढते. अशा वेळी शेतकऱ्यांची फसवणूक करण्यासाठी विक्रेते पुढे येतात. अधिक नफा मिळणारी कीटकनाशके, बियाणे व खते शेतकऱ्यांच्या माथी मारली जातात. चार पैसे अधिक मिळतात म्हणून व चार पैसे वाचतात म्हणून शेतकरी ते घेतात. त्याचे परिणाम पुढे दिसू लागतात. यामुळे शेतकऱ्यांचा एक हंगाम वाया गेलेला असतो. शासनाने आता कृषी खात्याच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना बोगसगिरी करणाऱ्यांना जेलची हवा खाण्यासाठी पाठवण्याचे अधिकार दिले आहेत. आता शेतकऱ्यांनीच तक्रार करायची वाट पाहत अधिकाऱ्यांना बसता येणार नाही. हंगाम काळात तपासणी पथक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व तत्सम अधिकाऱ्यांनी स्वतःहून खत, बियाणे, कीटकनाशक विक्री दुकानात डमी ग्राहक पाठवून दुकानात चौकशी करायची आहे. म्हणजे स्टिंग ऑपरेशन करून फसवणूक करणाऱ्यांवर पोलिसात गुन्हा दाखल करायचा आहे. जिल्ह्यात खरीप पेरणी क्षेत्रात वाढ होईल हे अपेक्षित धरून बियाणे व खते मागवली आहेत. यामध्ये कोणीही शेतकऱ्यांची फसवणूक करणार नाही याची दक्षता म्हणून पथकांनी स्वतः दुकाने तपासायची आहेत. यासाठी कृषी खात्याकडून लेखी आदेश दिले आहेत. त्यानुसार कार्यवाही केली तर फसवणूक टळेल असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने यांनी केले आहे. राज्याच्या कृषी आयुक्तांच्या पत्राच्या अनुषंगाने जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांनी काढलेल्या आदेशात पथकांच्या अधिकाराबाबत स्पष्टपणे नमूद करताना पोलिसात गुन्हे दाखल करण्याचे सूचित केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बोगसगिरी करणाऱ्यांवर गुन्हे दाखल झाल्यानंतर जेलची हवा खावी लागणार आहे.
कृषी खात्याने शेतकऱ्यांचे नुकसान कोणीच धाडस करू नये अशा पद्धतीचा कारवाई करण्याचे अधिकार कृषी पथकांना दिले आहेत. दरम्यान जिल्हा परिषद कृषी खात्याकडून जिल्हास्तरीय पथकाची स्थापना करण्यात आली. झेडपी कृषी विकास अधिकारी पथक प्रमुख, तर सोलापूर, पंढरपूर व कुर्डुवाडीचे उपविभागीय अधिकारी, मोहीम अधिकारी, वजन मापे निरीक्षक हे सदस्य, तर जिल्हा गुणनियंत्रण निरीक्षण हे समितीचे सचिव राहणार आहेत. प्रत्येक तालुक्यात एक पथक तयार असून तालुका कृषी अधिकारी पथक प्रमुख, तर पंचायत समितीचे तालुका कृषी अधिकारी, मंडल कृषी अधिकारी, वजन मापे निरीक्षक हे सदस्य, तर पंचायत समितीचे गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक हे पथकाचे सचिव म्हणून काम पाहणार आहेत.
बेकायदेशीररित्या लावण्यात आलेले होर्डिंग स्ट्रक्चर हटविण्याची मोहीम महापालिकेच्या वतीने चौथ्या दिवशीही राबवण्यात आल्याचे दिसून आले.
शहरातील विविध ठिकाणी विनापरवाना बेकायदेशीररित्या लावण्यात आलेले होर्डिंग स्ट्रक्चर हटवण्याची मोहीम महापालिकेच्या वतीने शुक्रवारी चौथ्या दिवशीही राबवण्यात आली. मेकॅनिक चौक येथील एका इमारतीवरील विनापरवाना लावण्यात आलेले होर्डिंग स्ट्रक्चर गॅस कटरच्या सहाय्याने काढण्यात आले. मुंबई येथील होर्डिंग दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिकेने शहरातील विनापरवाना लावण्यात आलेले होर्डिंग्ज हटवण्याची मोहीम हाती घेतली आहे. महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या नियंत्रणाखाली ही मोहीम राबवण्यात येत आहे. दरम्यान यापूर्वीच विनापरवाना लावण्यात आलेल्या होर्डिंग स्ट्रक्चरच्या तेरा इमारत मालकांना महापालिकेच्या भूमी व मालमत्ता विभागाच्या वतीने नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. चोवीस तासाच्या आत विनापरवाना लावलेले होर्डिंग स्ट्रक्चर काढण्यात यावे असे सूचित करण्यात आले होते. त्यानंतर मंगळवार दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस पासून हे विनापरवाना होर्डिंग्ज हटवण्यास महापालिका पथकाने सुरुवात केली. यापूर्वी तीन होर्डिंग स्ट्रक्चर काढण्यात आले आहेत. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील कमल हॉटेलवरील होर्डिंग स्ट्रक्चर त्यांनी स्वतःहून काढून घेतले आहे. महापालिका भूमी व मालमत्ता विभागाच्या वतीने शुक्रवारी चौथ्या दिवशी मेकॅनिक चौक येथील झुंजार मोटर्स या इमारतीवरील होर्डिंग लोखंडी स्ट्रक्चर गॅस कटरच्या सहाय्याने फॅब्रिकेटर्सच्या कामगारांकडून पूर्णपणे काढण्यात आले. टप्प्याटप्प्याने नोटीस बजावलेले सर्व अनधिकृत होर्डिंग्ज काढण्याची कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिली. यावेळी महापालिका भूमी व मालमत्ता विभागाचे प्रमुख आर एम पेंढारी, कनिष्ठ अभियंता विक्रम पाटील यांच्यासह विभागाचे कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते.
पाण्याचा दिवस कलंक पुसण्यासाठी सोलापूरकरांनी स्वतःच्या घरातून पाच मिनिटे थाळीनाद करून महापालिकेचा निषेध नोंदवण्याचे आवाहन सोलापूर विकास मंचच्या वतीने करण्यात आले आहे.
पाण्याचा दिवस हा सोलापूरला लागलेला कलंक पुसण्यासाठी रविवार दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता सर्व सोलापूरकरांनी स्वतःच्या घरातून पाच मिनिटे थाळीनाद करून महापालिकेचा निषेध नोंदवण्याचे आवाहन सोलापूर विकास मंचच्या वतीने करण्यात आले आहे. तीनशे पासष्ट दिवसांचा महापालिका कर भरूनही जेमतेम शंभर दिवस अवेळी, अनियमित, गढूळ, दुर्गंधीयुक्त दूषित पाणी पुरवठा सोलापूर महानगरपालिका अनेक वर्षांपासून करत आहे. उजनी धरण उराशी असूनही सोलापूरकरांना हा भोग भोगावा लागतोय. एकशे तेवीस टीएमसी धरण क्षमता असून प्रतिवर्षी भरते आणि सोलापूर शहरास प्रतिवर्षी जेमतेम केवळ तीन टीएमसी पिण्याच्या पाण्याची आवश्यकता असूनही सोलापूर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या नियोजन शून्य कारभारामुळे सोलापूरकरांना पुरेसे पाणी मिळू शकत नाही. पाण्याचा दिवस म्हणून मरण यातना भोगाव्या लागत आहेत, असा आरोप मंचने केला आहे. दुहेरी जलवाहिनीमुळे सोलापूरचा पाणीपुरवठा व्यवस्थित होईल हा एक भ्रम असून सोलापूर महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाचा नियोजन शून्य कारभार तथा स्काडा हा संपूर्णपणे फसव्या प्रयोगाच्या निषेधार्थ रविवारी दहा वाजता सर्व सोलापूरकरांनी स्वतःच्या घरातून पाच मिनिटे वेळ काढून थाळीनाद आंदोलन करून सोलापूर महानगरपालिकेचा निषेध नोंदवण्याचे आवाहन सोलापूर विकास मंचच्या वतीने मिलिंद भोसले, केतन शहा, योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, मनोज क्षीरसागर, आनंद पाटील यांनी केले आहे.
नवी पेठ येथील जुन्या पुस्तकांच्या बाजारात पुस्तके घेण्यासाठी ग्राहकांची गर्दी वाढत असल्याने जुन्या पुस्तकांच्या बाजाराला पुन्हा एकदा सुगीचे दिवस आल्याचे दिसत आहे.
सोलापूर शहर जिल्ह्यातील गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या नव्या पेठेतील जुन्या पुस्तकांच्या बाजारात ग्राहकांची पुन्हा एकदा रेलचेल वाढलेली दिसत आहे. मध्यंतरी कोरोना काळात आणि त्या अगोदर या पुस्तकांच्या मागणीत घट झाली होती. त्यामुळे या व्यवसायावर अवलंबून असणाऱ्या व्यावसायिकांना अडचणीचा सामना करावा लागला होता. ऑनलाईन शिक्षण आणि मोफत पुस्तक योजनेमुळे जुन्या पुस्तकांच्या बाजारावर विपरीत परिणाम पडला होता. मात्र यंदाच्या वर्षी नवीन पुस्तकांच्या दरांमध्ये वाढ झाली आहे. इयत्ता दहावीच्या पुस्तकांचा एक सेट सुमारे साडेआठशे ते नऊशे रुपयांना विक्री केला जात आहे. तोच सेट जुन्या बाजारात साडेसहाशे रुपयांपर्यंत विकला जातो आहे. त्याच पद्धतीने बारावीच्या पुस्तकांचा एक सेट सुमारे तेराशे रुपयांपर्यंत आहे, तर जुन्या बाजारात आठशे रुपयांपर्यंत विक्री केला जात आहे. ग्राहकांकडून घेताना पन्नास टक्के दराने विकत घेऊन त्यावर नीटनेटक्या पद्धतीने बाइंडिंग करून पुस्तकांचा सेट पंच्याहत्तर टक्क्यांनी विक्री केला जातो. अशा पद्धतीने जुन्या बाजारात पुस्तकांचा दर गरजू आणि होतकरू तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना परवडत असल्याने या ठिकाणी पुस्तक खरेदीसाठी ग्राहकांचा ओढा वाढत चाललेला दिसत आहे. दरम्यान याबाबत विक्रेते संतोष राजपूत यांनी अधिक माहिती देताना गतवर्षाच्या तुलनेत यंदाच्या वर्षी नव्या पुस्तकांचा दर वाढल्याने जुन्या बाजारात ग्राहकांची खरेदीसाठी रेलचेल वाढल्याचे सांगितले. नव्या आणि जुन्या पुस्तकांच्या दरात मोठी तफावत निर्माण झाल्याने ग्रामीण तसेच शहरी भागातील विद्यार्थी जुन्या बाजाराकडे वळलेले दिसत आहेत. यामुळे जुन्या पुस्तकांच्या बाजाराला पूर्वीप्रमाणेच सुगीचे दिवस आल्याचे पाहावयास मिळत आहे.
बोला.
नमस्कार, म मी संतोष राजपूत, नवी पेठ येथे गेल्या वीस वर्षापासून जुनी पुस्तक खरेदी विक्रीचा व्यवसाय करतो आहे. यावर्षी नवीन पुस्तकांच्या किमती वाढल्यामुळं जुन्या पुस्तकांना थोडा रिस्पॉन्स आहे यावर्षी, मागच्या वर्षीसारखं नाही आहे. नवीन पुस्तकं आता गेल्या वर्षी दहावीचा सेट नवीनमध्ये सहाशे वीस रुपयाला यायचा, आता साडेआठशे रुपये त्या सेटची किंमत झाली आहे. त्याच्यामुळं ग्राहकांचा परत जुन्या पुस्तकाकडे ओढा वाढलेला आहे.
या व्यतिरिक्त अजून कोणत्या पुस्तकांना मागणी आहे?
आता बघा, दहावीचा आहे, बारावीचा आहे, परत सी ई टीचे बुक्स आहेत, सी ई टी आहे, नीट, जे ई, सगळ्या पुस्तकांना मागणी आहे. आणि नवीन पुस्तकांच्या किमती वाढल्यामुळं गिऱ्हाईकांचा ओढा परत जुन्या पुस्तकांकडे चालू आहे. त्याच्यामुळं यावर्षी जरा व्यवसाय व्यवस्थित आहे आमचा.
बार्शी शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी मोक्का आणि तडीपार असलेल्या आरोपीला पिस्टलसह अटक केली.
दिनांक एकवीस मे रोजी साडेतीनच्या दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे त्यांच्या पथकासह बार्शी शहरात खासगी वाहनाने पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम लातूर रोड येथे संशयास्पद स्थितीत फिरत असून त्याच्या कमरेला पिस्टल आहे. खात्रीशीर बातमी मिळाल्याने police staff Latur road Zadbuke college समोर आले. तेथे एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसून आला. पोलिसांना पाहताच तेथून पळत जात असताना त्याचा पाठलाग करून त्यास टीव्हीएस शोरूम समोर पकडले असता इसमास विश्वासात घेऊन त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव आकाश सुभाष गाडे, वय सत्तावीस, राहणार ब्रह्मा शेजारील गल्ली, राम मंदिराजवळ, रामनगर, सिंहगड रोड, पुणे, मूळगाव कापूरहोळ, तालुका भोर, जिल्हा पुणे, सध्या राहणार माणकेश्वर, तालुका भूम, जिल्हा धाराशिव असे सांगितले. आकाश सुभाष गाडे याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक गावठी बनावटीचे पिस्टल व धातूचे दोन राऊंड तसेच एक नोकिया कंपनीचा काळ्या रंगाचा मोबाईल असा एकूण पंधरा हजार एकशे रुपयांच्या मुद्देमालासह मिळून आला. म्हणून त्याच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल अंकुश एकनाथ जाधव यांनी सरकारतर्फे कायदेशीर फिर्याद दिल्याने बार्शी शहर पोलीस ठाण्यास भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस व महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपीस अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेल्या आरोपी विरुद्ध सिंहगड रोड पोलीस ठाणे, विश्रामबाग पोलीस ठाणे, पुणे शहर पोलीस ठाणे इथे गंभीर स्वरूपाचे शरीराविषयी गुन्हे दाखल असून सदर आरोपीस मोक्का कायद्यांतर्गत कारवाई करण्यात आली असून तो सध्या पुणे शहर पोलीस आयुक्तालय तसेच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय या ठिकाणाहून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आले आहे. आरोपी याच्याकडे गुन्ह्यावरील रिव्हॉल्व्हर तसेच गुन्ह्याचे नक्की कारण काय आहे आणि त्याचे इतर साथीदार यांच्याबाबत चौकशी चालू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली जालिंदर नालकुल, उपविभागीय पोलीस बार्शी विभाग, पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे, बार्शी शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Dilip Dhere, police head constable Dabade, police Naik Payghan, police constable Jadhav, police constable Bhange, police constable Akulwar, police constable Nitnath, police constable Fattepure, police constable Udar, police constable Bagal, police constable Deshmukh, police constable Pawar सर्व नेमणूक बार्शी शहर पोलीस ठाणे तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल व्यंकटेश मोरे, रतन जाधव यांनी केली असून याबाबत पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे, बार्शी शहर पोलीस ठाणे हे करत आहेत.
महापालिका पाठीमागील चौकात तीन कारचा विचित्र अपघात झाला असून सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही.
सोलापूर महानगरपालिकेच्या मागील चौकामध्ये सेंट जोसेफ शाळेजवळ तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला आहे. ओमनी, वॅगनार आणि जीप या तीन वाहनांनी एकमेकांना ठोकल्याने यामध्ये वाहनांचे नुकसान झाल्याचे दिसून आले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सेंट जोसेफ शाळेजवळील चौक हा धोकादायक ठरला आहे. चारही रस्त्यांवरून येणारी वाहने भरधाव वेगात असतात, त्यामुळे चालकाचे वाहनावरील ताबा सुटून अपघात होण्याचे प्रकार या ठिकाणी काही वेळापूर्वी दिसून आला. महापालिकेच्या बाजूने येणारी जिल्हा परिषद सदस्य शिवानंद पाटील यांची जीप कार तसेच एका ग्रामीण भागातून येणारी ओमनी आणि नवल पेट्रोल पंपाकडून येणारी वॅगनार यांचा अपघात झाला. जीपने ओमनीला ठोकरल्याने ओमनी समोरच्या वॅगनारवर जाऊन आदळली. यामुळे तिन्ही गाड्यांच्या समोरील बाजूस मोठे नुकसान झालेले दिसून आले. यावेळी स्वतः शिवानंद पाटील गाडीत उपस्थित होते. दरम्यान सुदैवाने या अपघातात तीनही वाहनातील प्रवाशांना कोणतीही इजा झाली नाही, मात्र वाहनाचे मोठे नुकसान झाल्याचे चित्र दिसून आले.
तालुक्यातील श्री क्षेत्र गौडगाव येथील दक्षिणमुखी जागृत मारुती देवस्थानास नवस फेडण्यासाठी आज शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी अफाट गर्दी केली होती.
अक्कलकोट तालुक्यातील श्री क्षेत्र गौडगाव बुद्रुक येथे दक्षिणमुखी जागृत मारुती देवस्थानास नवस फेडण्यासाठी शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी अफाट गर्दी झाली होती. श्री क्षेत्र गौडगाव येथील मारुती जागृत असून तो भक्तांच्या अनेक मनोकामना पूर्ण करतो. अकरा शनिवार अकरा मंगळवार श्री क्षेत्र गौडगाव येथे येऊन मारुतीची पूजा करून मनातील इच्छा मारुती समोर व्यक्त केल्यास अकरा शनिवारच्या आतच मनातील इच्छा पूर्ण होते. हा अनुभव अनेक भक्तांचा असल्याने आज शनिवारी श्री क्षेत्र गौडगाव येथे भक्तगण दर्शनासाठी गर्दी केली होती. शारीरिक व मानसिक पीडा कमी व्हाव्यात, आर्थिक संकट दूर व्हावे, नोकरी मिळावी, संतती प्राप्ती व्हावी, व्यापार भरभराटीस यावा, वाईट शक्तींपासून संरक्षण व्हावे म्हणून असंख्य लोक श्री क्षेत्र गौडगाव येथील मारुतीची उपासना करून फलप्राप्ती करून घेत आहेत. शनिवारी व मंगळवारी येथे मोफत अन्नदान केले जाते.
मी ज्ञानेश्वर नागेशी फुलारे, श्री जागृत मारुती देवस्थान मंदिर पुजारी. हे मंदिर हेमाडपंथी आहे. श्री रामदास स्वामींनी सोळाव्या शतकामध्ये स्थापन केलेले आहे. येथे दर शनिवारी अन्नछत्र सोय आहे व आलेल्या भक्तांना भक्त निवासाची सोय सुद्धा आहे. आणि येथे जे भक्त अकरा शनिवार किंवा अकरा मंगळवार करतो त्यांचे मानसिक समाधान होतो व त्यांची मनोकामना सुद्धा पूर्ण होतो. अशी शांती येथे आलेले भक्तांची आहे.
ಗಾಳಿ ಧೂಳಿ ಆಗಂಗಿಲ್ಲ ಮತ್ತು ಮನುಷ್ಯ ಧೈರ್ಯ ಬರ್ತದೆ, ಆರ್ಥಿಕ ಮಾನಸಿಕ ಸಮಾಧಾನ ಸಿಗ್ತದೆ. ಈ ದಾರ ಕಟ್ಟು ಹನುಮಾನ್ ಅಂದ್ರೆ ಯಾರು ಮಾಡಸಕ್ಕಾಗಲ್ಲ, ಪ್ಯಾರಲೈಸ್ ಆಗಲ್ಲ, ಹಾರ್ಟ್ ಪ್ಯಾರಲೈಸ್ ಬರಲ್ಲ, ಏನಾಗಲ್ಲ. ಮಾನವ ಮನುಷ್ಯಗೆ ಕಟ್ಟಿದ್ರೆ ಜಾಗೃತ ಮಾಡ್ತಿ ದಾರ ಕಟ್ಟಿದ್ರೆ ಬಹಳ ಸಂಭವತಿ ಜೀವನಕ್ಕೆ ಆರ್ಥಿಕ ಮಾನಸಿಕ ಸಮಾಧಾನ ಇರ್ತದೆ. ಅವ್ನಿಗೆ ಏನೋ ಅಕ್ಕಿ ಪಾಪ ಧೋಕಾ ಆಗಿಲ್ಲ, ಎಲ್ಲಿ ಅನ್ನೋ ಆಗಿಲ್ಲ. ಆಶೀರ್ವಾದ ಹನುಮಾನ್ದ ನಮ್ದೇನಿಲ್ಲ.
एकशे बारावर कॉल करून चुकीची व खोटी माहिती देऊन पोलिसांची दिशाभूल करू नये, नसता संबंधितावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांनी सांगितले.
नागरिकांनी आपत्कालीन परिस्थितीमध्ये अथवा गरज असल्यास एकशे बारा या क्रमांकावर नक्कीच कॉल करावा. मात्र डायल एकशे बारा वर कॉल करून चुकीची व खोटी माहिती देऊन पोलिसांची दिशाभूल करू नये, नसता संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांनी सांगितले. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मंठा तालुक्यातील किर्ला येथील सार्वजनिक रोडवर आरोपी सतीश कैलास बांडगे याने मद्य पिऊन रस्त्यावर आरडाओरडा करून सार्वजनिक शांतता भंग केली आणि डायल एकशे बारा वर कॉल करून पोलिसांना जाणून बुजून खोटी माहिती दिली. या प्रकरणी मंठा पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी केली असता कुठलाही अनुचित प्रकार घडला नसल्याचे पोलिसांना समजल्यानंतर पोलिसांनी खोटी माहिती दिली म्हणून संबंधित व्यक्ती सतीश बांडगे विरुद्ध मंठा पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल विजय जुंबडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल मुंढे करत असल्याची माहिती देण्यात आली.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. प्रत्येक शासकीय यंत्रणांनी परस्परात समन्वय ठेवून आषाढी वारी यशस्वी करावी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे आढावा बैठकीत निर्देश. शेतकऱ्यांवर बोगस बियाणे आणि औषधे माथी मारणाऱ्या विक्रेत्यांवर होणार कडक कारवाई. खरीप हंगामात बोगसगिरीवर कृषी खात्यांच्या पथकाची राहणार करडी नजर, जिल्हा कृषी अधीक्षक यांची माहिती. महापालिकेच्या वतीने बेकायदा होर्डिंग स्ट्रक्चरवर सलग चौथ्या दिवशी कारवाई. गॅस कटरच्या साहाय्याने विविध इमारतींवरील उतरवले स्ट्रक्चर.
जुन्या पुस्तकांच्या बाजाराला पुन्हा एकदा आले सुगीचे दिवस. नव्या पुस्तकांच्या दरात वाढ झाल्याने जुनी पुस्तकं घेण्यासाठी ग्राहकांची वाढली गर्दी. विक्रेत्यांनी व्यक्त केले समाधान. आणि सेंट जोसेफ शाळेजवळ तीन कारचा झाला अपघात. भरधाव वेगाने आल्याने चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. या बातम्यांचं इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.